हातात फक्त बावन्न हजार नऊशे वीस रुपये रोख, दोन लाख रुपये किमतीच्या चार सोन्याच्या अंगठ्या, तर जवळ ना कुठलं हत्यार ना कोणता दाखल गुन्हा. ही माहिती आहे पंतप्रधान Narendra Modi यांनी दाखल केलेल्या शपथपत्रातली. वाराणसी लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा उमेदवारी दाखल केलेल्या नरेंद्र मोदींची संपत्ती नेमकी आहे तरी किती, पाहूयात. पंतप्रधान Narendra Modi यांनी उत्तर प्रदेशातील वाराणसी लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा उमेदवारी दाखल केली आहे. त्यांनी दाखल केलेल्या शपथपत्रानुसार त्यांच्या उत्पन्नाचा प्राथमिक स्रोत त्यांना मिळणारा सरकारी पगार आणि त्यांनी केलेल्या बचतीवर मिळणारं व्याज हाच आहे. पंतप्रधान Narendra Modi यांची संपत्ती आहे तरी किती, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तीन पूर्णांक दोन कोटी रुपयांची एकूण संपत्ती, घरही नाही आणि गाडीही नाही. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात भरला तीन लाख तेहतीस हजार एकशे एकोणऐंशी रुपये इतका कर. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान जंगम मालमत्तेत बावन्न टक्क्यांनी वाढ. बँक खात्यात एकूण दोन पूर्णांक शहाऐंशी कोटी रुपये जमा. सतरा वर्षांमध्ये त्यात तेहतीस पटींनी वाढ. नऊ लाखांची राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रे. हातात बावन्न हजार नऊशे वीस रुपये रोख, दोन लाखांच्या सोन्याच्या चार अंगठ्या. मोदींकडे दोन लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या चार अंगठ्या जरी असल्या तरी त्या ते घालत नाहीत. त्यांनी वर्षानुवर्षे त्या जपून ठेवल्या आहेत. मागील पंधरा वर्षांमध्ये त्यांनी कोणतीही दागिने खरेदी केलेले नाहीत. पंतप्रधान मोदींकडे कोणतेही हत्यारही नाही किंवा त्यांच्यावर कोणताही गुन्हा दाखलही नाही, असंही त्यांनी दाखल केलेल्या शपथपत्रात म्हटलं आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.